हाय हॅलो नमस्कार, पुन्हा एकदा सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे, ज्याचं नाव आहे कोकण नगरी. कोकण नगरीमध्ये पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आहे विसर्जन बाप्पांचं. सो हे आहे तिकडे आपले बाप्पावरती आणि आज विसर्जन होणार आहे आणि आता सगळी गडबड आहे. आता आरती वगैरे पण चालू होईल. सो आज लेट व्हिडिओ चालू केला आहे. सो आज तुम्हाला बघायला मिळतील खूप आमचे गणपती असतात. सो आमची जी वाडी आहे ती खूप मोठी आहे, त्याच्यामुळे गणपती खूप असतात. तर खूप मजा येते, वाजत गाजत नेतात मस्तपैकी गणपती. तसे दीड दिवसांचे नेतात त्याच पद्धतीने, पण दीड दीड दिवसांचे गणपती कमी असतात. पण आता हे पाच सात दिवसाचे जे गणपती असतात ते जास्त असतात. तर ते तुम्हाला बघायला मिळतील आज. आणि छानपैकी एक झाकली नृत्य वगैरे असतं, छान नाचलं जातं. जी गावदेवी आहे गावदेवीच्या मंदिराजवळ नाचलं जातं आणि खूप मजा येते. आणि आता नैवेद्य वगैरे देवाला दाखवायचं आहे. सो आपण पहिल्या दिवशी उकडीचे मोदक दाखवले होते आणि आज आपण त्यांना तळणीचे मोदक म्हणजे तळतो आपण ते त्याचे मोदक दाखवणार आहोत नैवेद्याला. तर आता नैवेद्य तर होत आहे, पण आरती वगैरे पण चालू होईल, कारण खूप घर आहेत त्याच्यामुळे वेळ जातो. तर आज बाप्पाला फायनली निरोप द्यायचा आहे आपल्याला, पण एकदम छान मस्तपैकी नाचत गाजत निरोप द्यायचा आहे. आणि परत पुढच्या शब्दाला लवकर गणपती बाप्पा यावे परत त्यांना आपण सांगणार आहोत. तर चला आता थांबूया, थोड्या वेळाने तुम्हाला दाखवते. सो सुरुवात केली आहे व्हिडिओला, तो एंडपर्यंत बघा, पूर्ण व्हिडिओज बघा. छान जेवढं मला करता येईल तेवढं, कारण की एक मेन आहे सकाळपासून पाऊस आहे. जर पाऊस खूप असेल तर मग गाडीतून गणपती न्यावे लागतील आणि मग ती जी मजा आहे ती काय मग येणारच नाही. बघू आता पावसावरती, आता जरी थांबले पण सकाळी खूप पाऊस पडला. संध्याकाळपर्यंत चार वाजता आम्ही बाहेर काढतो गणपती. बघूया, डोक्यावरनं सगळे गणपती नेतात, पण जर पाऊस असेल तर मग गाडीतून न्यावं लागेल. तर बघू, चला नंतर भेटूया.
मूर्ती.
मोरया.
ते बाबूला फोन करतो ना, असाच फोन करतो बाबू.
गणपती बाप्पा
मोरया.
सो आत्ता सुरुवात झाली आहे, सगळ्यांचे गणपती बाहेर पडले आहेत आणि आपलासुद्धा गणपती बाहेर पडलेला आहे. आणि गणपतीच्या पाठीमा पाठी पाटाच्या खाली आपण तांदूळ ठेवतो, ते पण आपण ठेवलेले आहेत काढून, आणि ह्याची आपण ना खीर बनवतो. तर अशा पद्धतीने आता विसर्जनाला सुरुवात झालेली आहे आणि आता आपला गणपती पण बाहेर आहे, पूजा वगैरे चालू आहे. प्रत्येकाच्या आजूबाजूचे गणपती सगळे आले आहेत. सो असं छान पण वाटतं आणि थोडं हे पण वाटतं आणि गणपती घरी असले की कसं माहोलच वेगळा असतो. ठीक आहे, परत येणारच आहेत लवकर. तर आता आपण त्याला निरोप नाही दिला तर मग पटकन येणार पण नाही, त्याच्यामुळे आता आपण त्यांना निरोप देणार आहोत. आणि टाईम आहे, वाजत गाजत मस्तपैकी आणि खूप गणपती असतात. बघा तुम्ही व्हिडिओ, गेल्या वर्षीचा सुद्धा व्हिडिओ आहे आपल्या चॅनलवरती, तुम्ही बघू शकता. आणि आता सगळीकडे गाव आवाज वगैरे चालू आहे आणि गौरींचं पण कसं, गौरी पण आता बाहेर काढते, तर ते पण बघा. आणि ओव्हरऑल व्हिडिओ तुम्हाला कसा वाटेल तो पण सांगा, नक्की कमेंट करा. आणि चला, आणि कसं असतं ना व्हिडिओ करताना ना मग सगळ्यांचा आवाज असतो हे, तर त्याच्यामुळे मग डायरेक्ट मी डायरेक्ट व्हिडिओ बनवते आणि डायरेक्ट मग ते हे करते, तर तुम्ही ते बघा. आणि चला डायरेक्ट आता आपण नंतरच भेटू.
मोरया. मोरया. मोरया.
मोरया.
या.
गणपती बाप्पा, मंगल मूर्ती, गणपती बाप्पा.
गणपती बाप्पा, मंगल मूर्ती, गणपती निघाले कोण पडेना
गावाला, आम्हाला
पुढच्या वर्षी
लवकर या,
मोदक लाडू.
घेऊन या.
गणपती बाप्पा.
काय लावतो या?
गणपती बाप्पा
मोरया मोरया.
गणपती निघाले
गावाला
चल पडेना
आम्हाला.
पुढच्या वर्षी.
पण टाकली आलो बघ आपण आपण छोल्याला.
हे आई
हे आपले तयार हवालदार आहेत, पोलीस आहेत. हे काय?
आरती चालू झाली का?
सगळं मोदकांचं निवेदन चिमाटचं तो
आरती झाली.
आहेत ना वरीवरचा गणपती.
श्री हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना स्तुती. जय देव जय देव. पीतांबर हरिवर वंदना, सरसोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वाटपाळे सदना, संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. ब्रह्मांडी माळा विषय कंठ काळा त्रिनेत्री ज्वाळा, लावण्य सिंदर मस्तकी बाळा, तेथून अजर निर्मळ वाये धुळधुळा. स्वामी शंकरा आरती ओवाळू.
जय देव गौरा भोळा नेरे विचारा, अर्धांगी पार्वती सुमनाच्या माळा, ऐसा शंकर शोभे कुमारेळा. जय देव जय देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा, आरती देवी दैत्य सागर मंथन केले, रामाचे औषध सापडले, तेव्हा असुरान प्रार्थना केले, नीळकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा, आरती करता पडलो प्रवाही, तेथून भक्ता लागे पावल लवलारी. जय देव जय देव महिषासुरमर्दिनी, अंबर विश्वचे तारक संजीव. रडायचं नसतं आता.
ए, निवेद दाखव रे. नंतर का
असा काढ.
व्हिडिओ सकट पाठव, ठेव विडा जाऊन दे.
चप्पल आहे तिथं मागं. थांबा, एक मिनिट, एक मिनिट. कोणची पिशवी आहे?
माया.
मोरया.
हा विड्याचे पैसे काढून नंतर माझ्याकडे दे.
इथं खाली आला.
ए, चला रे, चला रे.